नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आत्ताच्या घडीची आनंदाची बातमी. मित्रांनो, कालच म्हणजे 3 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ देण्यासाठी 1932 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यास मान्यता दिली आहे. आता या शासन निर्णयामुळे एप्रिल 2025 ते जुलै 2025 या कालावधीतील हप्त्याचा लाभ हा राज्यातील लाखो पात्र शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केंद्र शासनाची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवरती सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, आता यामध्ये केंद्राचे 6,000 रुपयाच्या अनुदानामध्ये राज्याच्या 6,000 रुपये अनुदानाची भर पडत असते. तर शेतकरी मित्रांनो, आता केंद्राचे 6,000 आणि राज्याचे 6,000 मिळून शेतकऱ्यांना प्रतिवर्ष एकूण 12,000 रुपये मिळतात. हा विधी वितरित करण्याचा निर्णय कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विकास विभागाच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणे आणि त्यांना आर्थिक मदत होणे एवढाच असतो. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत या योजनेचे 6 हप्ते हे यशस्वीरित्या आपल्या खात्यामध्ये वितरित झाले आहे. केंद्र शासनाने पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता हा 2 ऑगस्ट 2025 रोजी वितरित केल्यानंतर कृषी आयुक्तालयाने नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्यासाठी निधीची मागणी केली होती. या मागणीला प्रतिसाद देत राज्य सरकारने निधी वितरणासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता 2023 ते 2024च्या अर्थसंकल्पीय भाषणात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली होती. या योजनेनुसार केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रतिवार्षिक 6,000 रुपयाच्या अनुदानात राज्य सरकारने 6,000 रुपयांच्या अनुदानाची भर घातली. तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रतिवर्ष मिळणाऱ्या 6,000 रुपयांच्या अनुदानात राज्य शासनाचीही 6,000 रुपयाची मदत झाली. तर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्यासाठी निधीची मागणी ही कृषी आयुक्तालयाकडून शासनाकडे आली होती. कृषी आयुक्तालयाने पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या डेटाच्या आधारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्यासाठी एकूण 1932 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली होती. या निधीमध्ये PMFS registration बाकी असलेले लाभार्थी आणि आधार DCएड लाभार्थी यांचा समावेश आहे. हा निधी वितरित करताना कोणताही गैरव्यवहार होऊ नये यासाठी सर्व उपाययोजना करण्याची जबाबदारी कृषी आयुक्तांची असेल. तसेच योग्य लाभार्थ्यांनाच ही रक्कम मिळेल याची खात्री करणं देखील त्यांचीच जबाबदारी आहे. प्रत्येक हप्ता वितरित केल्यानंतर योजनेच्या बँक खात्यात शिल्लक राहिलेला निधी आणि त्यावरील व्याज शासनाच्या खात्यात जमा करण्याची जबाबदारी देखील कृषी आयुक्तांची आहे. या निधीचा विनियोग योग्य पद्धतीने झाला पाहिजे याचे प्रमाणपत्र शासनास सादर करण्याची जबाबदारीही त्यांचीच असते. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत नवीन नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता, तर त्या योजनेच्या 7व्या हप्त्याचा GR हा कालच म्हणजे 3 सप्टेंबर रोजी काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता नक्की PMचा 7वा हप्ता केव्हा भेटेल याबद्दलची अधिकृत तारीख जाहीर झालेली जरी नसली तरीसुद्धा हा जो GR काढलेला आहे तर या GRनुसार एवढं स्पष्ट होते की शेतकरी बांधव सध्या खूप शेतकरी बांधवांना प्रश्न पडला होता की नमोची योजना बंद झाली, तर या GRनुसार हे लक्षात येतं की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही बंद झालेली नाही, ती काही काळास्तव उशिरा झालेला आहे हप्ता, परंतु योजना मात्र चालूच आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली, योग्य वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. आणि हो, तोपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.